तुम्हाला माहिती आहे आज बसली <laughs> थोडी म्हणजे काय ते गप्पा मारणार असेल, बोलणार असेल, हो की नाही. आपल्याकडे इंटिरियर आहे, सगळं आहे, पण घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, सक सतत निगेटिव्ह बोलणं असेल, असमाधानी असेल व्यक्ती, तर त्या घरामध्ये पॉ positivity कशी येणार? शक्यतो अशा लोकांपासून दूर राहायचं किंवा त्यांना टाळायचा प्रयत्न करायचा. ज्या ज्यावेळी त्या व्यक्तीला आपण फोन करतो ती कायम असंच बोलत असते, सतत निगेटिव्ह. त्यांच्याकडे प्रॉब्लेमच असा आहे, ते खूप मोठ्या आजाराने ग्रसित आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार की त्यांनी पॉझिटिव्ह राहावं, तरीसुद्धा ती झुंज देत असते. त्या माणसांना आपण टाळू शकत नाही, कारण आपण रोज तिथे जायचं आहे, आठ तास काम करायचं आहे, कोणाला दहा तास काम करायचं आहे, सहा तास काम करायचं आहे. मग आपण काय करायचं? जेव्हा आपल्याला काही डिसिजन घ्यायचे असतात, काही निर्णय घ्यायचे असतात, तेव्हा ते आपण नाण्याच्या दोन्ही बाजू बघतो, एक पॉझिटिव्ह बाजू, एक निगेटिव्ह बाजू, दोन्हीचा विचार करून आपण एखादं पाऊल उचलतो. हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात, पण कामं नवीन नाहीत, कामं आपली तीच आहेत नेहमीसारखीच. टिफिन बनवायचा, सगळं आवरायचं आणि नंतर निघायचं. आता तुम्हाला समजलंच असेल आज शर्मिला नाही आहे, त्याच्यामुळे माझं फरशी पुसायचं काम चाललं आहे. अहो मला म्हणतात एक दिवस नाही पुसली तर काय होतं, फक्त खेर काढ, पण चैन नाही पडत ना ते स्वच्छ केल्याशिवाय. त्याच्यामुळे भांडी वगैरे घासून झाली माझी, सगळं आवरून झालं आणि ओटा एकदाचा मनासारखा क्लीन झाला ना की मग छान वाटतं सगळं घर आवरून निघताना. आज मी प्रोटीन पावडर आणि दूध घेते. मी आठवड्यातून दोन किंवा तीन वेळाच घेते, नेहमी नाही करत. हे नेहमीच अहोंसाठी असतं, थोडं आता एक्सरसाइज होऊन चालू आहे ना म्हणून. आणि टिफिन भरलेला आहे, आता निवांत जरा पाच दहा मिनटं बसायचं आणि निघायचं. चला झालं आवरून. काय म्हणजे रोज काय व्हिडिओ बनवायचा हा मोठा प्रश्न असतो, कारण रुटीन आहे ना, जायचं यायचं जायचं यायचं. पाणी खूप लागायला लागलं, तर गरम व्हायला लागलं ना, ते माझ्याकडे बॉटल प्रवासात लागते. तर तुम्हाला माहिती आहे आज बसली <laughs> थोडी म्हणजे काय ते गप्पा मारणार असेल, बोलणार असेल, हो की नाही. कसं आहे माहिती आहे का, रोजचं आपलं लाईफ तेच असतं ना. मग तुम्हाला पण वाटत असेल काय ही दाखवते रोज. मग कधी कधी एखादा विषय सुचतो आणि मग तो बोलायचा असतो. तो विचार करता करताच किचनमध्ये मला असं काहीतरी असं सुचलं, म्हटलं बोलूया आता. सुचलं म्हणजे आजूबाजूला जे घडतं किंवा जे काही अनुभव येतात त्याच्यावरूनच आपल्याला बोलावंसं वाटतं आणि तुमच्यावर गप्पा होतात आणि ज्यांना आवडतं ते लाईक करतात आणि काही जण नुसतं ऐकतात, सोडून देतात आणि आवडत नसेल त्यांना स्किप करतात. आणि करायचं स्किप, त्याच्यामध्ये काय मोठं, आपल्या आपल्या आवडीचंच आपण बघतो ना. Let it go, जाऊ द्यायचं त्याला त्या व्हिडिओला पुढे. <laughs> तर मला आज काय बोलायचं माहिती आहे का, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे माणसाने. आपण नेहमीच ऐकतो ना, सगळेजण बोलतात, मोठमोठे लोक नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, सकारात्मक बोला. आता कशावरून हे ठरतं, आपण कुणाच्या सहवासात राहतो, आपल्या आजूबाजूची लोकं कशी आहेत, ती जर सकारात्मक नसतील तर आपण तिथले कसं राहायचं हा पण मोठा प्रश्न आहे. आणि दोन तीन प्रकार आहेत. आणि असं पण कोणी म्हणलं सारखंच कसं पॉझिटिव्ह बघणार, काही गोष्टींचे निगेटिव्ह पॉईंट पण बघावे लागतात, तसा विचार करावा लागतात, हे पण बरोबर आहे. पण ते कोणत्या बाबतीसाठी हे लागू होतं ते पण बघायला पाहिजे ना. म्हणजे चला आपण हळू टप्प्याटप्प्याने बोलायला, तर मला सगळंच बोलायचं एकदम, हे पण सांगायचं ते पण सांगायचं. सगळ्यात आधी म्हणजे आपली घरातली positivity, आपल्या घरामध्ये सकारात्मक पाहिजे वातावरण. आता ते कसं राहतं घरामध्ये सांगा बरं? माणसांमुळे हो, घरातल्या आपणच सकारात्मक नाही तर त्या घरात सकारात्मक वाईब कशा निर्माण होतील, positive vibes कशा निर्माण होतील? मस्त आलिशान बंगला आहे किंवा two B H K, three B H K, four B H K flat आहे, पेंट हाऊस आहे, काय काय असे नाही, अगदी महागडं इंटिरियर आहे, सगळं आहे. पण घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, सक सतत निगेटिव्ह बोलणं असेल, असमाधानी असेल वृत्ती, तर त्या घरामध्ये पॉ positivity कशी येणार? उलट एखाद्या घरात छोटीशी झोपडी असेल, तिथे छान दिवा लावला आहे, संध्याकाळची काय भाजी भाकरी एकमेकांसोबत बसून खातायत, त्या घरात positivity आपल्या या बंगल्यांपेक्षा, लाखो लाखोच्या फ्लॅटपेक्षा खूप जास्त असते. असं आहे ना. मग त्यामुळे घरातली माणसं जर तशी असतील ना, म्हणजे मी असं बघितलं काही माणसं ना घरामध्ये येतात आणि सुरू झालं संध्याकाळी निगेटिव्ह बोलणं, आज असं झालं, आज तसं झालं, किंवा एकमेकांबद्दल बोलताना पण निगेटिव्ह, ती कधी समाधानी नसतात. म्हणजे आता समजा माझ्याकडे पहिले छोटंसं घर होतं, चाळीत राहत होते किंवा झोपडीत राहत होते किंवा वन बी एच केमध्ये राहतो, मी आता शिफ्ट झाली टू बी एच केमध्ये किंवा कोणी झालं फोर बी एच केमध्ये, तुम्ही समाधानी पाहिजे ना. मी तिथून इथे आली तरी पण नाही, हे काय बरोबरच नाही. आता आपण हां, आणि आपण त्यांच्या घरात आपण समजा गेलो आणि त्यांना म्हटलं ना, हो छान आहे तुमचं हे इंटिरियर, हे मला हे सुंदर आहे, तर ते असमाधानी, ते निगेटिव्ह, नाही हो मला काही आवडलं नाही, पण आता काय घेतलं आहे, हा कलर पण मस्त आहे तुमच्या घरात, नाही मला हा ॲक्च्युली कलर आवडलाच नाही, बरोबरच नाही आहे. म्हणजे ते अतृप्त माणसं असतात, त्यांना आपलं कधीच चांगलं वाटत नाही. खरं म्हणजे ना आपल्या घरावर आपलं प्रेम पाहिजे. मला बघा, माझ्या घरावर माझं खूप प्रेम आहे, सगळ्यांचंच असतं, पण काही लोकं अशी असतात की त्यांना कधीच त्या समाधानी नसतात. मग छोटासा आपल्या घरामध्ये काय असो नसो, ते घर आपलं आहे, त्याच्याबद्दल आपल्या मनात जर प्रेम असेल, त्याची ओढ असेल आपल्याला, तिथे positivity येते. मग ती माणसं घरातली सकारात्मक पाहिजेत, त्यांचा एकमेकांशी संवाद पाहिजे, त्यांचे विचार जुळले पाहिजेत आणि त्यांनी ना सतत आनंदी राहिलं पाहिजे, जे आहे त्यात समाधानी राहिलं पाहिजे. आता हे झालं घराचं, पण आपल्याला असं आपल्या आजूबाजूला अशी माणसं असतात ना, सतत निगेटिव्ह बोलणारी, सतत निगेटिव्ह बोलणारी, म्हणजे आपले शेजारी असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, जिथं आपण काम करतो, असं आजूबाजूला आपले ह्या सगळ्या माणसांशी आपला संबंध येत असतो की नाही. मग ही माणसं जर नकारात्मक असतील, त्यांच्या सहवासात आपण राहिलो तर आपल्याला पण ना एक तशी फिलिंग यायला लागते, आपले पण विचार तसे होत जातात. म्हणून ना शक्यतो अशा लोकांपासून दूर राहायचं किंवा त्यांना टाळायचा प्रयत्न करायचा. कारण मला असं माहि आपण समजा एखाद्याला फोन केला, कशी आहे गं तू, आपण काय म्हणतो, आता समजा मला कोणाचा फोन आला, कशी आहेस? हो मस्त मजेत. समजा मला कोणी फोन केला, विचारलं कशी आहे तू? काय नाही गं, बोर आहे, तब्येत पण नसते बरी, काय नाही, कट झालं. म्हणजे बरं एकदा ठीक आहे, एकदा होऊ शकतं माणसाचं, पण ज्या ज्यावेळी त्या व्यक्तीला आपण फोन करतो ती कायम असंच बोलत असते, काय चाललंय, कसं चाललंय, काय नाही गं, काय बे, सतत निगेटिव्ह. तब्येत कशी आहे म्हटलं तर नाही बरंच नाही, मला बरंच नाही वाटत आहे. मग साधी सर्दी असेल ना तरी त्याचं असं अवडंबर करायचं. अरे एक एक लोकं इतक्या दुर्धर आजाराने ग्रासलेली आहेत, पण सतत हसतमुख. काय करणार, जे आहे त्याला फेस केलं पाहिजे. त्यांचं मी समजू शकते तरीसुद्धा की चला त्यांच्याकडे प्रॉब्लेमच तसा आहे, ते खूप मोठ्या आजाराने ग्रसित आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार की त्यांनी पॉझिटिव्ह राहावं, तरीसुद्धा ती झुंज देत असतात. पण नॉर्मल गोष्टीसाठी पण नाही गं, बरं नाही, बरं नाही, चांगलं नाही वाटत आहे, असमाधानी, निगेटिव्ह बोलायचं नाही. मग आपण जसं बोलतो ना तसं घडत जातं. एखाद्या गोष्टीबद्दल आपण जसं बोलतो ना तशाच गोष्टी घडत जातात. एखाद्या आता समजा मला खूप काम करावं लागतं आहे, पूर्वी मला सगळं, आता माझ्या हाताखाली चला दोन एक एक मेड आहे, एक हेल्पर आहे किंवा दोन हेल्पर आहेत, कोणी आहे, तर काय आता बरं वाटतं ना, आता मस्त रिलॅक्स ना. नाही ना, त्यांना सांगावं लागतं, त्यांच्याकडून करून घ्यायला लागतं, सतत असमाधानी. आधी मला करत करावं लागत होतं काम, तेव्हा मला वाटत होतं कोणतरी असलं तर बरं, कोणतरी असलं तरी मी समाधानी नाही. मग ही जी निगेटिव्ह वृत्ती आहे ना, प्रत्येक गोष्टीत नकारात्मक शोधायचं, त्यातलं चांगलं शोधायचंच नाही. मग काय होतं घरामध्ये ना असं नकारात्मक ऊर्जा तयार होते. प्रत्येक गोष्टीला आपण जर नकारात्मक दृष्टीने बघितलं तर नकारात्मक ऊर्जा तयार होते. अशी पण माणसं आहेत जीवनामध्ये. मग त्या माणसांच्या सहवासात आपण गेलो की आपल्याला पण तसाच फील येतो ना. हां, मग आपण असा विचार करू की मग आता ह्यांच्यापासून कसं लांब राहायचं? लांब कसं राहायचं नाही, लांब राहायचं म्हणजे शक्यतो त्यांना टाळायचं. तर कधी कधी ना अशा ज्या घरामध्ये अशी निगेटिव्हिटी असते ना तिथे गेलं ना तर अस्वस्थ होतं. म्हणजे आपण एखाद्या घरामध्ये गेलो, कुणाच्याही, आपले फ्रेंड्स, मित्र, मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक कुणी असतील, आणि त्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, तिथली लोकच सतत नकारात्मक असतील, तर तिथून बाहेर पडताना ना असं आपण अस्वस्थ होतो किंवा निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये येते, डोकं असं जड होतं. कारण आपण गेलो असतो आनंद शोधायला, काहीतरी बोलायला, संवाद साधायला, आणि तिथे सगळं ते नकारात्मक वातावरण बघून आपल्याला मग तो त्रास होतो. पण काही लोकांची घरं अशी असतात ना त्या, आणि माणसं पण अशी असतात की तिथे सतत जावंसं वाटतं. नाही नाही यांच्याकडे गेलं पाहिजे, बरं वाटतं. त्या घरात गेलं की एक छान वाटतं, तिथे एकदम positivity येते, तिथे बसावंसं वाटतं, त्या घरातनं हलावंसंच वाटत नाही. अशी पण घरं आहेत, अशी माणसं आहेत. ती घरं त्या माणसांमुळे बनली आहेत, त्यांच्या स्वभावामुळे, त्यांचं आदरातिथ्य, त्यांचा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन.
संकट, प्रॉब्लेम्स, अडचणी आपल्या आयुष्यात आहेत. आणि ठीक आहे, एखाद दुसऱ्या दिवशी आपण लो फील करतो, आपल्याला खूपच कसं तरी वाटतं, तो दिवस ठीक आहे, त्या दिवशी आपल्याला तसं होतं, निगेटिव्ह विचार येतात. पण महिन्यातले जर तुम्ही पंचवीस दिवस निगेटिव्ह विचार करत असाल आणि चार दिवस पॉझिटिव्ह करत असाल, विचार करत असाल तर काय उपयोग? हां, असं म्हणा, महिन्यातले मी पंचवीस दिवस पॉझिटिव्ह असते, चार दिवस म्हणजे असे इकडे तिकडे जातात, कधी काहीतरी कामाच्या ठिकाणी होतं, कधी घराच घरामध्ये काहीतरी घडतं, कधी आपले काहीतरी वाद सम विसंवाद होतात, तो दिवस सोडून दिला तर बाकीचे दिवस आपण हॅप्पी राहायला पाहिजे. आता दुसरा प्रकार असा आहे की आपण जिथे काम करतो तिथे आपल्या अंडर काम करणारे असतील, आपल्या वरचे वरिष्ठ असतील, सिनियर असतील किंवा ज्युनियर असतील, तिथं पण अशी लोकं भरलेली असतात नकारात्मक. मग ते सतत आपल्याला निगेटिव्ह बोलणार क्रि किंवा काहीतरी त्यातल्या चुका शोधणार. तर आपण एक ठर ठरवायचं की त्या माणसांना आपण टाळू शकत नाही, कारण आपण रोज तिथे जायचं आहे, आठ तास काम करायचं आहे, कोणाला दहा तास काम करायचं आहे, सहा तास काम करायचं आहे, मग आपण काय करायचं? अशा लोकांच्या स याच्यामध्ये गेल्याच्यानंतर आपण आपल्याला कसं पॉझिटिव्ह ठेवायचं, तर आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायचं, त्यांना काय करायचं ते करू द्यायचं, तिकडे लक्ष नाही द्यायचं. नाहीतर तुम्ही काय होतं, तिथली निगेटिव्हिटी घेऊन घरी येता आणि पुन्हा घरामध्ये आपल्या त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे तिथे सोडून द्यायचं. हां, फक्त एक मनाशी ठेवायचं, मी माझं काम व्यवस्थित केलं आहे, आता तो त्यांचा लुकआउट आहे, त्यांनी त्याच्याकडे कसं बघायचं. त्यांनी काही कामाच्या ठिकाणी, जॉबच्या ठिकाणी असं निगेटिव्ह माणसं पण असतात, मग सोडून द्यायचं. आणि त्याच्यामध्ये जी चांगली माणसं असतील, जी आनंदी असतील, समविचारी असेल, अशांचा एक सहवासामध्ये आपण राहायचं, त्यांच्याशी बोलून आपल्याला छान वाटेल, अशा लोकांशी बोलायचं. आता मा उदाहरणार्थ माझंच चॅनल घ्या, मी रोज जर तुमच्यापुढे रडगाणं गात राहिली, माझं असं आहे, आज माझा गॅस संपला, आज माझ्या घरामध्ये हा हीच नाही आली, आज मग तुम्ही पण कंटाळणार ना, काय हिचं रडगाणं, आज माझं हे दुखतंय, आज अरे माझं दुखतंय ते मला माहिती आहे, आणि ते दुखणं मी जगाला दाखवून किंवा मला काय प्रॉब्लेम आहे ते माझे प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आपण कधीतरी शेअर करतो मैत्रिणी म्हणून, मैत्रिणीकडे करायलाच पाहिजे, पण सतत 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 तेच तेच केलं तर त्याच्यावरती समोरच्याची जी संवेदना आपण बोथट होते, मग त्याला त्याच्याबद्दल काहीच वाटायचं बंद होतं. हिचं ना नेहमीचंच आहे. कधीतरी मी तुम्हाला म्हणलो अरे आज माझे, मग तुम्हाला वाटणार हा काळजी घे गं, बरं नाही. पण रोज मी म्हटलं बरं नाही, बरं नाही, बरं नाही, ही सारखीच बरं नसतं हिला, <laughs> कोण लक्ष देणार, असं आहे ना. म्हणजे जसं वातावरण आपण क ठेवू, जसं आपले विचार ठेवू, तशी तशी माणसं आपल्याशी जोडली जातात. तिसरा प्रकार असा आहे की आपल्या आयुष्यात काहीतरी अशा घटना घडतात, जेव्हा आपल्याला काही डिसिजन घ्यायचे असतात, काही निर्णय घ्यायचे असतात, तेव्हा ते आपण नाण्याच्या दोन्ही बाजू बघतो, एक पॉझिटिव्ह बाजू, एक निगेटिव्ह बाजू, दोन्हीचा विचार करून आपण एखादं पाऊल उचलतो. कोणतंही म्हणा, आपण बिझनेस असू दे करायचा, एखादी घटना, एखादं लग्न ठरवायचं असेल, अशा ज्या वेगवेगळ्या घटना असतात, किंवा एखादं घर बुक करायचं असेल, काय म्हणजे अशा छोटे छोटे जे डिसिजन असतात आपल्या लाईफमध्ये, त्यावेळी आपण सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे पुढे असं झालं तर निगेटिव्ह पॉईंट पण विचार केले पाहिजेत आणि पॉझिटिव्ह, आणि त्यातनं मग तो मार्ग काढला पाहिजे. त्यावेळेला मी निगेटिव्ह पॉईंट, निगेटिव्ह विचार हे समजू शकते, पण डेली लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये आपण सतत नकारात्मक बोलू नाही शकत ना.
कारण जेव्हा डिसिजन घ्यायचं असतं तेव्हा तो विचार करूनच आपल्याला करावा लागतो. म्हणजे ह्या सगळ्यांची सांगड घालून आपलं जीवन फुलवायचं असतं. नाहीतर आपण आयुष्यभर दुःखीच राहू. ह्या जगात कुणीही समाधानी राहू शकत नाही, कारण कुणाचीच इच्छा कधीच पूर्ण होत नाही. कधीच कोणी म्हणत नाही की बस झालं आता मला, असं आहे ना. म्हणून मस्त राहायचं, आनंदी राहायचं, शक्य तेवढं जितकं पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहता येईल तेवढं राहायचं आणि अगदीच अशक्य असेल त्यावेळेला त्यांना फेस करायचं, पण आपल्यावरती त्याचा परिणाम होऊ द्यायचा नाही. आणि छान एखादा छंद जोपासायचा, मग त्यातनं नकारात्मकता दूर होते, गाणी ऐकायची. जरी नकारात्मक विचार आले, कधी कधी येतात, माझ्या पण मनामध्ये येतात ना, मी पण तुमच्यासारखीच आहे, तुमच्याशी बोलते म्हणजे काय, फक्त मला जे विचार डोक्यात आले ते म्हटलं बोलावं, जे काय सुचतंय ते बोलते. पण शेवटी माणूस आहे मी पण, मला पण कधीतरी होतं, पण त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. मी तर सुरू केलं आहे, होत होतं मला पण असं, पण हळूहळू त्यातनं बाहेर पडते की नाही आपण असं नाही, आपण सतत चांगलाच विचार करायचा. जसं जसं विचार करतो तसं तसं ते घडत जातं. ते आता योगा क्लासमध्ये पण ते सा शिकवतात ना, बोला I am happy, I am healthy, मैं स्वस्थ हूँ, मैं खुश हूँ, असं सतत बोलत राहायचं. <laughs> चला, आजचा विचार इथेच एवढाच मांडला. विचार मांडला म्हणजे गप्पा आहेत तुमच्याबरोबर. च आपण आपण समोरासमोर बोलत असतो, चर्चा झाली असती, पण कसं आता काय तुम्ही समजून घ्या, मी तुमच्याशी बोलते. आवडले तर लाईक करा, नाही आवडले तर सोडून द्या, पण मस्त राहा. चला निघायचं आहे. <laughs> हे असं असतं. कारण काय करतो माहिती आहे का, रोज vlog करायला मी काय दाखवणार, भाजी करते, चपाती करते, डब्बा भरते, निघते. सुट्टी वगैरे असेल तर मी करते जरा बऱ्यापैकी, म्हणजे काहीतरी घडतं ना घरामध्ये, नाही तर या बंद घरात काय होणार आहे, बाहेरच असतं ना. चला बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा असेच.